नमस्कार मंडळी, मी AJITA. आज आपण आलो आहोत रत्नागिरी शहरापासून सुमारे 5.5 किलोमीटर अंतरावर सागर किनारी उंच डोंगरावर पुरातन असा रत्नदुर्ग वसलेला आहे, ज्याला भगवती किल्ला म्हणून ओळखलं जातं. रतनगड या नावाने देखील हा किल्ला ओळखला जातो. हा रत्नदुर्ग शिलाहार राज्याच्या कारकिर्दीत राजा भोज याने इसवी सन 1205 मध्ये बांधला असल्याचे इतिहासकारांचे म्हणणे आहे.
या पायऱ्या सुद्धा खूप छान दणकट बांधलेल्या आहेत, जेणेकरून चढताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही.
लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्ती अगदी सहज हा गड चढू शकतात. रत्नदुर्गाच्या प्रमुख प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दोन भल्या मोठ्या हत्तीवर स्वार असलेल्या मावळ्यांचे शिल्प नजरेत भरते. आम्ही गेलो तेव्हा असा सूर्योदय होतच होता, त्यामुळे ते पाहायला अतिशय सुंदर आणि आमची सकाळ प्रसन्न वाटत होती. अनेक शतकं रत्नागिरी परिसराचा राखणदार आणि अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असणारा हा किल्ला दणकटच दिसतो. मंडळी, आज माझ्याकडून तुम्हाला कदाचित माहीत नसलेल्या या किल्ल्याबाबतच्या गोष्टी समजू शकतील.
इथे लिहिलेला आहे, रत्नदुर्ग किल्ल्याचा दरवाजा सकाळी 8 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उघडा राहील. दरवाजा बंद होण्यापूर्वी 3 वेळा शिट्टी वाजवली जाईल, तेव्हा भाविकांनी या दरवाजा बाहेर जावे, अन्यथा आत अडकल्यास पुजारी जबाबदार राहणार नाही.
ही सूचना अत्यंत महत्त्वाची आहे.
ही अशी किल्ल्याच्या दारातूनच आपल्याला खाली जेठी बघायला मिळते.
किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या आत मारुतीचे अगदी छोटेसे मंदिर आहे. हनुमानाचे दर्शन घेऊन पुढे प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये शिरतो.
मंदिरामध्ये आत शिरल्यावर लगेचच या दादांचं हे दुकान आहे आणि आपल्याला इथे पूजेचं, ओटीचं सर्व साहित्य मिळतं.
प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यावर डाव्या हाताला एक छोटंसं खंडोबाचं मंदिर आहे. चंपाषष्ठीला मी याचा ब्लॉग बनवला होता, जो तुम्ही नक्की पाहिला असाल. हे आमचं कुलदैवत आहे. आणि समोरच सुबक बांधणीचे श्रीदेवी भगवतीचे शिवकालीन भव्य मंदिर आहे. अतिशय स्वच्छ, सुंदर, भव्य परिसर आणि त्यामध्ये हे असं सुंदर मंदिर पाहायला आणि त्यातून सकाळी जर तुम्ही गेलात तर तुमची सकाळ अतिशय प्रसन्न होणार. कोकिळेची कुहू कुहू, एकीकडून होणारा सूर्योदय आणि समोर भगवती मातेचं मंदिर, त्यामुळे खरंच आम्हाला तर आमची सकाळ अतिशय सुंदर वाटत होती.
मंदिराच्या अगदी समोरच असणारी ही मोठी भव्य तुळस मंदिराच्या सौंदर्यामध्ये खूप भर घालत होती. मंदिराचं बांधकाम अतिशय सुबक पद्धतीने केलेलं आहे. श्रीदेवी भगवतीचं शिवकालीन भव्य मंदिर आहे हे. मोठा सभागृह आणि गाभारा अशी मंदिराची रचना आहे. गाभाऱ्यात 2.5 ते 3 फूट उंचीची देवी भगवतीची मूर्ती आहे. चांदीचा तांदळा असलेल्या मूर्तीमागे सोनेरी प्रभावळ आहे.
मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो तेव्हा लगेचच डाव्या हाताला देव चव्हाटा, श्रीदेव चव्हाटा याचं हे छोटंसं मंदिर आहे.
मंदिराच्या सभागृहाची स्वच्छता, सुंदर रंगकाम आणि असणारी शांती यामुळे आपण आपोआप नतमस्तक होऊन जातो. या मंदिरामध्ये देवीचा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे येणाऱ्या भाविकांनी हा नियम पाळलाच पाहिजे. मंडळी, हा घंटानाद अप्रतिम वाटला ना? मन खूप प्रसन्न होतं. आमचं खूप मोठं नशीब की या वेळेत आम्ही तिथे हजर होतो.
गेली 50 वर्ष या देवीची सेवा करणारे काका आपल्या समोर आहेत. काका नमस्कार. काका काय सांगाल?
गेली म्हणजे माझी आई होती तेव्हा मी देवीची सेवा लहान असल्यापासून 10 वर्षापासून आज 50 वर्षापासून देवीची मी सेवा अविरत करतो आहे.
खूप छान,
त्याच्यात तिने मला भरपूर देवीने सहकार्य केलं, नोकरीला लागलो. अन्यथा भरपूर भरपूर प्रत्येक देवळात मंदिरात माझी सेवा असते. भैरी मंदिर, जोगेश्वरी मंदिर, नवलाई भवानी मंदिर अशा प्रत्येक देवाच्या ठिकाणी माझी ज्या वेळेला मला बोलवतात तेव्हा आमची ड्युटी असते, तेव्हा मी देवीची सेवा कायम करत असतो.
खूप छान. आणि तुमची पूर्ण सर्व कुटुंब करत असतं?
आमच्या 4 कुटुंब आहेत, ती 4 कुटुंब आपल्या मंदिराची सेवा करत असतात.
हां, बरोबर. Thank you. आई, गेले किती वर्ष तुम्ही इथे सेवा करता आहात?
32 वर्ष.
अरे वा, 32 वर्ष देवीच्या सानिध्यात राहायला मिळतं.
हो.
तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटते, सेवा करायला आवडते.
काका आणि या ताईंशी बोलून खूप छान वाटलं. मंडळी, आता आपण संपूर्ण किल्ला फिरून पाहणार आहोत, तर चला मग. भगवती देवीच्या मुख्य मंदिरासमोरच एका दीपमाळेच्या जवळ सरखेल दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचा अर्धकृती पुतळा दिसून येतो.
हे मंदिर सरखेल सेखोजी आंग्रे यांनी एकेकाळी बांधले. त्यांचे वडील आणि मराठी आरमाराचे कर्तृत्ववान सरखेल कान्होजी आंग्रे यांचा पुतळा हा इथे किल्ल्यावर आहे. मंडळी, या किल्ल्यावर गाव होतं, ज्यात तेव्हा 40 कुटुंब राहत होती असं गॅझेटमध्ये नमूद केलेलं आहे. ब्राह्मण, मराठा, गुरव, प्रभू, भंडारी, मुस्लिम, कुणबी, दालदी, सुतार, तेली, न्हावी अशा सर्व समाजाचे लोक इथे वस्तीला होते असं कागदपत्र सांगतात. मंदिराच्या अगदी बाजूला श्रीदेव होळकर यांचं हे छोटंसं मंदिर आहे. बाजूलाच असणारा हा वटवृक्ष आपल्या कित्येक वर्षांचं अस्तित्व आपल्याला जाणवू देतो आणि त्याच्यासमोर खरंच आपल्याला नतमस्तक व्हायला होतं.
श्रीदेवी भगवती बसण्याची बैठक आणि इथे हा असा खूप सुंदर चाफ्याचं झाड आहे. खूप लोकांना या मंदिराचं आकर्षण असतं आणि रोज कुणी ना कुणी इथे भेट द्यायला येतच असतात.
इथे खाली विहीर आहे आणि त्याच्या बाजूलाच तिथे वर खंडोबाचं मंदिर आहे.
या साईडला इकडे हा असा मंडप घातलेला आहे. रत्नागिरीतील लोक काही ना काही देणगी देऊन कुठे ना कुठे मंदिराच्या ठिकाणी चांगल्या सोयी व्हाव्यात यासाठी हातभार नेहमीच लावत असतात आणि त्यामुळे अधिकाधिक मंदिर सुंदर होऊन जातं. आलेल्या लोकांना इथे शांत बसायला सावलीसुद्धा मिळून जाते, आराम करण्याची अशी खास जागा होऊन जाते. नवरात्र उत्सवामध्ये इथे प्रचंड गर्दी असते, पूर्ण आवार खचाखच भरलेलं असतं आणि इथे देवीच्या दर्शनासाठी रांग लागलेली असते. इथे विहीर आहे पण रस्ता बंद ठेवला आहे.
मंडळी, इथे एक छोटीशी खूप सुंदर राहण्याची सोय आहे, जी येथील पुजारी काका आणि काकींसाठी आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर शुचिर्भूत होण्यासाठी ही जागा त्यांना उपयोगी पडते. तसंच रोजचा देवीचा नैवेद्यही याच घरामध्ये बनवला जातो आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो.
हे इथून असा जिना आहे आणि आपल्या ह्या मंदिराच्या वर गच्चीवर जाता येतं.
आवाराकडे पाहून मनात विचार येतो, फार पूर्वी एवढी कुटुंब या किल्ल्यावर कशी राहत होती असतील. खूप मस्त होतं असेल इथलं वातावरण त्यावेळी.
बरोबर की नाही?
त्यावेळची सुबत्तता ही फार वेगळी होती. चला तर मग मंडळी, आपण आपली किल्ल्यावरची सफर सुरू करूया.
हे मला वाटतं इथून वर आपल्याला जाण्यासाठी मस्त पायऱ्या आहेत.
घोड्याच्या नालेच्या आकाराचा आणि 21 एकर क्षेत्रफळ असा विस्तीर्ण परिसर लाभलेल्या या किल्ल्याला तीन बाजूंनी समुद्राने वेढलेलं आहे. बालेकिल्ल्याला 9 बुरुज असून संपूर्ण किल्ल्याला एकूण 29 बुरुज आहेत. पेठ, बालेकिल्ला आणि दीपगृह अशा तीन भागात हा किल्ला विभागला गेला आहे. किल्ल्यावरील भगवती मंदिर, विहीर, भुयार ही वैशिष्ट्ये बघत असतानाच गडावरून अथांग पसरलेल्या सागरात विहार करणाऱ्या बोटी आपलं लक्ष वेधून घेतात.
मंडळी,
कोकणपट्टीला लाभलेला हा समुद्र किनारा बऱ्याच जणांच्या उपजीविकेचं साधन आहे.
बाहेरील लोकांना रत्नागिरीच्या या भगवती किल्ल्याचा खूप आकर्षण असतं.
मंडळी, हा बसक्या बुरुज, इथून खाली मनोहारी दृश्य दिसतं. ही आहे नर्मदा सिमेंट कंपनीची आत्ताची अल्ट्राटेक जेट्टी. बघा किती सुंदर दृश्य दिसतं आहे. ज्यांना समुद्र जवळ नाही अशांसाठी ही मेजवानी असते. या बुरुजावरून आपल्याला जेट्टी तर दिसतेच मुळी, मिरकरवाड्याचाही काही भाग दिसतो, खाली असणारी वस्ती आपल्याला दिसते आणि अथांग समुद्र. खूप सुंदर ना मंडळी. हे सर्व पाहताना तुम्हाला खरंच खूप सुंदर वाटेल. इथून थोड्याच अंतरावर लगेचच रेडे बुरुज लागतो. हे ठिकाण प्रत्येकाला खूप आवडतं आणि का आवडत असेल ते बघाच चला तुम्ही, कारण इथे विंडोसारखा आकार केलेल्या या ज्या खिडक्या आहेत ना, यामधून प्रत्येकाला खाली बघायला अतिशय आवडतं. शिवाय फोटो ज्यांना काढून घ्यायला आवडतात त्यांच्यासाठी तर ही एक मोठी पर्वणीच आहे. त्यामुळे आम्ही तर ते लगेचच काम पहिलं करून घेतलं. या बुरुजावर हा एक असा उंच स्तंभ आहे जो आपलं लक्ष वेधून घेतो. इथूनच बाजूला आपल्याला खाली पाहिलं तर बसक्या बुरुजवरून जे आपल्याला व्ह्यू दिसत होता तोच इथूनही दिसतो. इथे बसून आपल्याला समोरील सर्व नजारा बघायला खूप छान वाटतं.
ब्रेकवॉटर पॉइंट इथून पाहण्यात खूप मजा आहे. या पॉइंटवर जायला खूप सुंदर वाटतं. समोरून जाणारी ती बोट किती सुंदर वाटते आहे.
शलाका माझी वाट बघते आहे, काकीचं कधी आवरेल आणि आम्ही या पॉइंटवरून निघू. ही मुलगी मला खूप मदत करते. हा शलाका, माझ्याबरोबर फिरताना मजा येते ना तुला?
खूप मजा येते. <laughs> खूप.
एन्जॉय करतेस ना?
आणि भरपूर शिकायला पण भेटतं.
Thank you. <laughs>
मंडळी, ही सकाळची वेळ आहे म्हणून इथे इतकी गर्दी नाही आहे, अन्यथा इथे इतकी गर्दी असते की आपल्याला तिथे बसून फोटो काढायला किंवा खाली बघण्यासाठी अक्षरशः नंबरात राहावं लागतं.
हे असे इथे पर्यटक फिरायला आले आहेत आणि भरपूर सारे फोटो काढून घेतात आहेत. से हाय, thank you. मंडळी, शलाकाला आणि मला भूकही लागली म्हणून आम्ही मस्त नाश्ता करायला बसलो आहोत. या तुम्ही सुद्धा. मंडळी, किल्ल्याभोवती फिरण्यासाठी हा रोड खूप पक्क बांधकाम आहे आणि यावरून तुम्हाला मस्त फेरफटका मारता येतो. आपल्यासोबत असणारी लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक सुद्धा इथून खूप छान जाऊ शकतात आणि या सर्व निसर्गाचा आनंद ते घेऊ शकतात. आम्ही रत्नागिरीकर अत्यंत भाग्यवान आहोत, कारण एका रत्नागिरीमध्ये तुम्हाला कित्येक प्रेक्षणीय स्थळं आहेत, बरोबर? आणि त्यामुळे या गोष्टीचा आम्हाला अत्यंत आनंद आणि अभिमान असतो. इथून खाली सुद्धा ब्रेकवॉटर पॉइंट दिसतो आहे. या संपूर्ण भगवतीला आपण फेरफटका मारताना काही सेम आपल्याला व्ह्यू दिसतात, काही वेगवेगळे व्ह्यू दिसतात, मात्र प्रत्येक व्ह्यू हा आनंद देणारच आहे. मंडळी, दमला असाल पूर्ण पूर्ण किल्ला फिरायला तर इथून मधून तुम्ही परत मंदिराकडे जाऊ शकता. हा आवाज कसा थांबवला, किती छान कुहू कुहू करत होती. मंडळी, हा आहे मारक्या बुरुज. आपण इतिहासामध्ये या सर्व गोष्टी अगदी पुरेपूर शिकलेलो आहोत. त्यावेळी आपल्याला वाटत होतं असेल की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत. इतिहास विषय स्पेशल घेऊन त्यावर ग्रॅज्युएट होणं वेगळं आहे आणि एक सब्जेक्ट असणं वेगळं आहे. पण आता त्या गोष्टी आपल्याला आठवतात आणि तो आनंद वाटतो की हे मला माहीत होतं.
ही अशी बाजूने असणारी ही सर्व झाडं आपल्याला मस्त शांती देतात, सावली देतात आणि त्यामुळे थकायला होत नाही. या मुंबईहून मुली आपला भगवती किल्ला पाहायला आल्या आहेत. कसं वाटतंय?
खूप छान.
हो ना? Thank you.
तुम्ही व्लॉग काढतात का?
येस. करणार असं रत्नागिरीला अशी सुंदर किनारपट्टी लाभल्यामुळे मासेमारी हा व्यवसाय इथे प्रामुख्याने केला जातो. खूप ताजे फिश आम्हाला खायला मिळतात आणि हे असे कष्ट त्या समुद्रामध्ये केले जातात, याचीही जाणीव असते बरं का मंडळी. इथे श्रीदेव वेताळ यांचं मंदिर आहे. इथे नमस्कार करून बाजूलाच असणाऱ्या पायऱ्यांवरून तुम्ही वर गेलात की वेताळ बुरुज लागतो. नमस्कार. मंदिराच्या बाजूलाच इथे अशा छान पायऱ्या बांधलेल्या आहेत, ज्या अगदी पूर्वीपासूनच्याच दिसत आहेत, कारण आत्ता सध्याची ही अशी बांधकामं केवळ इम्पॉसिबल. हा वेताळ बुरुज, इथूनच बाजूला आपल्याला हे असं मस्त या छानशा विंडोमधून अतिशय सुंदर दृश्य दिसत आहे. आहा मंडळी, मी निसर्ग सौंदर्यासाठी खूप वेडी आहे. म्हणजे मी किती वेळ बघत बसेन, मी किती फोटो काढेन, माझ्या बरोबर असणाऱ्याला कंटाळा येईल पण मला येणार नाही, कारण खरंच मी या सगळ्यासाठी खूप वेडी आहे. मला या गोष्टी बघायला, त्याचा आनंद घ्यायला अतिशय आवडतो आणि कायम माझ्या तोंडात एकच शब्द येतो, नादखुळा. मंडळी, या वेताळ बुरुजवरून इथे खाली पाहिलं ना, एक नंबर दृश्य आहे. म्हणजे पाणी आपटून आपटून स्वच्छ काळे भोर झालेले खडक, त्याच्यावर परत येऊन आपटणाऱ्या पांढऱ्या शुभ्र लाटा, त्यांचा फेस ऊन पडल्यामुळे थोडीशी हिरवी, थोडीशी निळी, थोडीशी काळपट, समुद्राला शेड आहे. आणि हे सर्व पाहताना नादखुळा आपल्याला वाटत असतं, बरोबर? आणि तुम्हाला माहित आहे का, याच्या बरोबर बाजूला कडेलोट पॉइंट आहे वर, आणि त्या कडेलोट पॉइंट कडून अगदी बाजूला शिवसृष्टी आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, या पॉइंटला जास्त वेळ थांबा, जास्त वेळ थांबा, पण स्वतःची काळजी घ्या. आणि इथल्यापासून पुढे आता जी खिडकी आहे ना, तिथून तुम्हाला अगदी जवळ दिसणार आहे.
मी बोलले ना, या विंडोपासून पुढे जी विंडो आहे त्यामध्ये जर जाऊन तुम्ही पाहिलं ना तर तुम्हाला शिवसृष्टी. मंडळी, जगात भारी आमचीच रत्नागिरी. रत्नागिरीला एखादी व्यक्ती येऊन गेलेली परत परत येणार. मंडळी, इथून बघा, ही मस्त कलमं दिसतात आहेत आणि तिकडे लांबवर शिवसृष्टी. प्रत्येक बुरुजावरून आपल्याला इतकं सर्व छान दिसतं ना, भरपूर वेळ काढून तुम्ही इथे या. मंडळी, सर्वात जास्त ना या वेताळ बुरुजवर थांबा आणि या प्रत्येक खिडकीमधून तुम्हाला अतिशय सुंदर नजारा बघायला मिळेल. मात्र अगदी काळजीपूर्वक पहा सर्व गोष्टी. जितक्या सुंदर असतात ना तितक्या जपाव्या लागतात, बरोबर? हे इथून खाली आपल्याला किल्ला गाव दिसतं. परत ही फुलं ज्यांचं मला खूप विशेष वाटतं, यांची काही निगराणी नसताना सुद्धा हे आपल्या सौंदर्याची अमाप उधळण करत असतात. आणि इथून आपल्याला हेच दृश्य दिसतं. ही दोन गोड मुलं मुंबईहून पहिल्यानेच रत्नागिरीला आले होते आणि त्यांना माझ्याबरोबर फोटो काढावा वाटला आणि मीही लगेच काढून घेतला. रत्नागिरी शहर आणि त्याच्या आजूबाजूच्या ठिकाणं जी पाहण्यासारखी आहेत त्याविषयी सुद्धा मला त्यांनी माहिती विचारली. मंडळी, हा वाघ्या बुरुज, या बुरुजावरून सुद्धा संपूर्ण व्ह्यू सेम तसाच दिसतो. म्हणजे या साईडहून आपण जे बघत आलो आहोत ना तोच व्ह्यू इथूनही दिसणार आहे. मजा अशी आहे, महाबळेश्वरला नाही का आपण कित्येक पॉइंट फिरतो आणि मग आपल्याला समजतं बऱ्याच पॉइंटवरून आपण सेम दरी आणि डोंगर बघत होतो आणि मग आपण पुढे जाऊन काही ठराविक पॉइंटच बघून महाबळेश्वरहून परततो. पण मजा असते ना महाबळेश्वरला, परत परत जावं वाटतं ना, तसंच मंडळी तुम्हाला इथे होणार आहे की तुम्हाला या भगवती किल्ल्याचं सौंदर्य इतकं आहे, ही देवी इतकी छान आहे की तुम्हाला परत परत यावंच वाटणार, बरोबर? मंडळी, इथून आपल्याला खंडोबाचं देऊळ लागतं. षष्टीला मी इथला ब्लॉग केला होता. हे आमचं कुलदैवत. खंडेराया, सर्व चांगलं कर, सुखी हो.
हे आमचं कुलदैवत आणि त्यामुळे या देवाविषयी विशेष आदर, विशेष प्रेम हे असणारच ना.
येळकोट येळकोट जय मल्हार.
ही इथे विहीर आहे.
मंडळी, उत्सवाखेरीज किल्ल्यावर खाण्यापिण्याची सोय नाही आहे हे लक्षात घेऊन तुम्ही येताना खाण्यासाठी पदार्थ घेऊन या. रत्नागिरी शहरामध्ये तुमची राहण्याची सुंदर सोय होऊ शकते. परत एकदा लक्षात ठेवा, बालेकिल्ल्याचं प्रवेशद्वार सकाळी 8 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंतच खुले ठेवले जाते. याच वेळेमध्ये भाविक आणि पर्यटकांना किल्ला परिसरामध्ये प्रवेश दिला जातो. विश्वस्त मंडळांनी येथील मेंटेनन्स अतिशय उत्तम ठेवला आहे. बालेकिल्ल्याला फेरी मारून प्रत्येक बुरुज आणि आजूबाजूला असलेला आसमंत जितका दाखवता येईल तितका मंडळी मी तुम्हाला दाखवला आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला निश्चित सांगा. किल्ल्यावरील सर्व बुरुज, खाली फेसाळणाऱ्या लाटा हे सर्व बघताना खरंच आपण देहभान विसरून जातो. तुम्हा सर्वांना या किल्ल्यावर यायला निश्चितच आवडेल. आम्हा रत्नागिरीकरांचं हे श्रद्धास्थान आहे. नवरात्रामध्ये आम्ही या देवीला येणार नाही असं सहसा होतच नाही. मंडळी, एकदा सुट्टीचा प्लॅन कराच आणि रत्नागिरीला येऊन हा ऐतिहासिक किल्ला आणि देवीचं दर्शन नक्की घ्या. किल्ल्याच्या पायथ्याशी हे असं छोटंसं हॉटेल आहे ज्यामध्ये तुम्हाला हव्या असणारे खाण्याचे पदार्थ मिळतील. मंडळी, आवडलं ना तुम्हाला हे ठिकाण? Thank you, thank you so much.